जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, मी एक व्हिडिओ पोस्ट केला की आता नरेंद्र मोदींनी सार्वजनिक जीवनातून रिटायर होण्याची वेळ आलेली आहे. तर हा व्हिडिओ मी याच्यासाठी पोस्ट केला की मोदी वाराणसीमध्ये दोन दिवसापूर्वी म्हटले की मैं हिंदू मुसलमान कभी नहीं करता और मैं अगर ये करूँ तो मुझे सार्वजनिक जीवन में रहने का कोई अधिकार नहीं है, असं स्पष्ट म्हटले. आणि याच्यानंतर चोवीस तासात ते महाराष्ट्रात आले नाशिकला आणि तिथे त्यांनी परत हिंदू मुसलमान सुरू केलं आणि खोटं सुरू केलं की काँग्रेसच्या जमान्यामध्ये पंधरा टक्के तरतूद ही मुसलमानांसाठी करायची योजना काँग्रेसने केली होती आणि आम्ही तिला बी जे पीने विरोध केला म्हणून ती मागे गेली, हे खोटं बोलले मोदी. तर या व्हिडिओवर मला एका व्यक्तीने, आता हे खरं अकाउंट आहे की खोटं अकाउंट आहे चाळीस पैसेवाला मला माहीत नाही, आणि अशा आणखी काही लोकांनी पण कमेंट केल्या की तुमचे चौऱ्याऐंशी वर्षाचे साहेब रिटायर कधी होतील हे विचारा ना, ते बघा. म्हणजे त्यांचा अर्थ शरद पवार कधी रिटायर होतील. आता सर्वप्रथम मला त्यांना व्हिडिओच कळला नाही असं म्हणावं लागेल, कारण हे अंधभक्त आहेत, त्यांची पात्रताच कुवतच नाही आहे की त्यांना काही मुद्दे, गहन मुद्दे समजतील, त्यांच्या डोक्यात जातील, म्हणूनच ते अंधभक्त आहेत मोदींचे. आणि असेच यांना निवडले जातात आणि कामाला लावलं जातं प्रोपोगंडा पसरवण्यासाठी. यांना जर यांचा मेंदू असता, विवेकबुद्धी असती तर हे अंधभक्त झालेच नसते. तर त्यांना, अशा अंधभक्तांना जर समजत असेल तर बघा, तुमच्यासाठी सांगतो, शरद पवारांनी रिटायर व्हावं असं मी नक्कीच म्हणेल, पण मी केव्हा म्हणेल, जर शरद पवार बोलताना विक्षिप्तपणा करतील, म्हणजे आपल्याच देशातल्या इथल्या मूल निवासी लोकांना, बहुजनांना, गरिबांना, मुस्लिमांना जादा बच्चे पैदा करने वाले असा शब्द मोदीजींनी वापरलेला आहे, लक्षात घ्या, त्यांच्या एका भाषणामध्ये, प्रचाराच्या भाषणामध्ये. हे हिंदूंना देखील बोललेले आहेत आणि हे मोदी स्वतः बोलले आहेत एका इंटरव्ह्यूमध्ये की मी गरीब हिंदूंना देखील ते बोललो आहे, त्यांना जादा बच्चे पैदा करने वाले. मोदी हे स्वतः सहा सात भावंडांमधले एक आहेत, लक्षात घ्या, आणि ते असा द्वेषपूर्ण उल्लेख या लोकांचा करतात. दुसरी गोष्ट म्हणजे ते फक्त जादा बच्चे पैदा करनेवालेच नाही म्हणलेत, तर या गरीब हिंदूंना आणि मुस्लिमांना ते घुसपैठे देखील म्हटलेले आहेत, लक्षात घ्या. जर असं विक्षिप्त ताल तो त्याचा हे काही नसलेलं, मोजमाप नसलेलं, असं कुठलंही तारतम्य नसलेलं जर वाक्य शरद पवार ज्या दिवशी बोलतील, मी त्या दिवशी त्यांच्यावरही व्हिडिओ करेल आणि त्यांना सांगेल, पवार साहेब तुम्ही आता रिटायर व्हा. दुसरी गोष्ट, जर शरद पवार दोन समूहांमध्ये जातीय किंवा धार्मिक तेढ निर्माण होईल, धार्मिक विद्वेष निर्माण होईल, गैरसमज निर्माण होईल असे कन्फ्युजिंग जर वाक्य बोलतील त्यांच्या भाषणांमध्ये, त्याचा प्रचार करतील, अशी दंगलखोर दंगलखोरांना चिथावणीखोर अशी भाषा करतील, तर मी त्या दिवशी शरद पवारांना जरूर व्हिडिओमधून अपील करेल की पवार साहेब तुम्ही आता रिटायर व्हा. जसं नरेंद्र मोदींनी केलं. नरेंद्र मोदींनी स्मशान घाट आणि नरेंद्र मोदींनी जेव्हा गोधराचं प्रकरण झालं होतं त्यावेळेला गुजरातमध्ये जशी चिथावणीखोर भाषा केलेली आहे त्याच प्रकारची चिथावणीखोर भाषा ते आत्ता जाहीर भाषणांमधून, इलेक्शनच्या प्रोपगंडामधून करतायत, काँग्रेसला मध्ये टाकतायत आणि काँग्रेसच्या नावाने सांगतायत की बघा काँग्रेसने कशी मुसलमानांना स्पेशल ट्रीटमेंट दिली, काँग्रेस कसं तुमचे ओबीसीचं आरक्षण हिरावून घेणार आहे, काँग्रेस कसं तुमचे दागिने पळवून मुसलमानांना देणार आहे, घुसपैठियों को देने वाली है, काँग्रेस कशी तुमच्या दोन मशीनमधली एक त्यांना देणार आहे, दोन बेडरूमचं घर असेल तर एक बेडरूम मुसलमानांना देणार आहे, आदिवासींना सांगतात की तुम्हारी चांदी मुसलमानों को देने वाले है. अशा प्रकारचं जर द्वेषपूर्ण समाजासमाजामध्ये गैरसमज निर्माण करणारं, द्वेषभावना निर्माण करणारं जर शरद पवार ज्या दिवशी बोलतील त्या दिवशी मी पवार साहेबांना सांगेल, साहेब आता रिटायर व्हा. अजून ते बोललेले नाहीत आणि त्यांनी त्यांच्या अख्ख्या कारकिर्दीत अशी चिथावणीखोर, अशी गैरसमज निर्माण करणारी, समाजांमध्ये तणाव निर्माण करणारी भाषा केल्याचं माझ्या ऐकण्यात नाही. तिसरी गोष्ट, ज्या दिवशी शरद पवार साहेब काल काय बोलले, आज काय बोलतायत, उद्या काय बोलतायत, कसलंही तारतम्य नाही. म्हणजे एका झाडावरून जो माकड उडी मारतो एका ब्रांचवरून दुसऱ्या ब्रांचवर, तिसऱ्या ब्रांचवर, आणि त्या ब्रांचेसचा काहीच संबंध नाही. असं ज्या दिवशी शरद पवार साहेब करतील तेव्हा मी त्यांना सांगेल साहेब रिटायर व्हा. पण शरद पवार असं करत असल्याचं मला अजून तरी मी बघितलेलं नाही. नरेंद्र मोदी पहिल्या फेरीला मुसलमान काढतात, मनमोहन सिंग काढतात, दुसऱ्या फेरीला दागिने काढतात, म्हैस काढतात, तिसऱ्या फेरीला फेरीला अदानी अंबानी ब्लॅक मनी काढतात, आपल्या परममित्रांचा ब्लॅक मनी बाहेर काढतात, आणि चौथ्या फेरीला म्हणतात की मैं हिंदू मुस्लिम करूंगा ही नहीं, मैं करता ही नहीं, आणि लगेच दुसऱ्या दिवशी चोवीस तासाच्या आत हिंदू मुस्लिम परत सुरू करतात. असे जर ते मंकी माइंड जसं असतं तसं एका खा शाखेवरून दुसऱ्या शाखेवर, आणि त्याचं काही तारतम्य नाही, आज कुठे काय तर उद्या तिथे काय, असं बडबड करणं ज्याला म्हणतात की ज्या माणसाचा मनावर ताबा नाही, म्हणजे ज्या माणसाला विस्मृती झालेली आहे किंवा काहीतरी मोठं षडयंत्र करतोय तो माणूस, असं ज्या दिवशी शरद पवार साहेब करतील मी नक्कीच व्हिडिओ करेल की साहेब आता तुम्ही रिटायर व्हा. परंतु शरद पवार साहेबांचं प्रत्येक वाक्य, प्रत्येक मुलाखत कोणीही बघा, अंधभक्तांनीही बघा, आणि त्याच्यामध्ये काही बोलल्याचं तारतम्य नाही असं जर आढळून आलं तर मला पाठवा की काही विक्षिप्त बोलतायत, षडयंत्रपूर्ण बोलतायत, समाजासमाजामध्ये आग लावण्याचं बोलतायत, काल काही तर आज काही, असं अगदी बिनबुडाचे आरोप कोणाकोणावर करतायत, याचं नाव घे, त्याचं नाव घे, ह्या समाजाचं नाव घे, त्या समाजाचं नाव घे, मनमोहन सिंगांचं जुनं स्टेटमेंट काढून त्याच्यावरून खोटं बोल, काँग्रेसचा जाहीरनामा आणतात आणि त्याच्यावरून खोटं बोल, असं विक्षिप्तपणाचं जर ते वागत असतील, विस्मृ विस्मृती स्मृतिभ्रंश झाल्यासारखं, तर मी शरद पवार साहेबांवर नक्की व्हिडिओ करेल आणि म्हणेल साहेब आता रिटायर व्हा. परंतु यातलं कुठलंही पवार साहेब लक्षण दाखवत नाहीत. त्यांची बुद्धी अत्यंत शाबूत आहे, मनावर ताबा आहे, बोलण्यावर ताबा आहे. आज वय चौऱ्याऐंशी असलं तरीसुद्धा ते अत्यंत संयमित, जबाबदार आणि एक विवेक असलेले नेता म्हणून मला दिसतात. त्यामुळे तुम्ही म्हणत असाल तुमचे साहेब कधीतरी यस, आमचे साहेब जेव्हा असे काही लक्षणं मोदींसारखे दाखवतील, पण मला खात्री आहे की मोदींसारखे लक्षणं दिसायच्या आत साहेब स्वतःला रिटायर करून घेतील आणि त्यांना काय असे लक्षणं येतील असं मला वाटत नाही, कारण ते वैचारिक व्यक्ती आहेत आणि एक असा लबाड खोटं बोलणारा मोदींसारखा रोज वारंवार वारंवार प्रत्येक गोष्टीवर कुठलेही आरोप करायचे आणि खोटं बोलायचं अशी त्यांची टेंडन्सी मला तरी काही दिसलेली नाही. म्हणून अंधभक्तांसाठी हा खास व्हिडिओ आहे की करेल मी, राहुल गांधींवरही करेल असा व्हिडिओ. त्यांनी जेव्हा असं काही खोटं बोलायला सुरुवात केली, मला एक जरी खोटं दिसलं राहुल गांधींचं तरी मी त्याच्यावर व्हिडिओ करणार आहे, तुम्ही घाबरू नका. आता हे इलेक्शननंतर इंडियाचं जर सरकार स्थापन झालं आणि एकही प्रॉमिस जर त्यांनी पूर्ण करण्यास असमर्थता दाखवली तर मी त्याच्यावर व्हिडिओ करेल. कुठलंही प्रॉमिस, आता उद्धव ठाकरे जे प्रॉमिसेस करतायत एकही नाही केलं तर मी व्हिडिओ करेल, आम आदमी पार्टीच्या प्रॉमिसेसवर करेल. हे जुमलाबाजी जर यांच्या बोलण्यातूनही दिसली तर त्यांच्यावरही मी व्हिडिओ करणार आहे, कारण मी केले दोन हजार चौदाच्या आधी भाषणं केलेले आहेत रस्त्यावर यांच्या विरोधामध्ये. तुम्ही ती काळजी करू नका. आम्ही संविधानासाठी, लोकशाहीसाठी, सत्यासाठी भांडतो आहोत. आम्ही अंधभक्त नाही आहेत कोणाचे. शरद पवार, अजित पवार किंवा काँग्रेस यांचे कोणाचेच आम्ही अंधभक्त नाही आहेत. यांच्या विरोधामध्ये लढलेलो आहेत, यांच्या विरोधात निवडणुका लढलेलो आहेत आम्ही, उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्या विरोधात लढलेलो आहेत. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. यांनी प्रॉमिसेस पूर्ण केले नाहीत तर आम्ही यांच्या विरुद्ध बोलू, यांनी विक्षिप्तपणा केला तर आम्ही यांच्या विरुद्ध बोलू. सध्या मोदीने एवढा विक्षिप्तपणा, एवढा स्मृतिभ्रंश, एवढं षडयंत्र कोणीच दुसरा नेता करत नाही आणि मोदी सर्वोच्च ठिकाणी बसलेत, त्यामुळे त्यांच्या विरोधात बोलतो आहोत, हे लक्षात घ्या अंधभक्तांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.